ज्यांनी मला पैऱ्यासाठी नाकारला ना त्यांना प्रत्येकाला ह्यो त्याच्या गतीच्या जोरावर आता उत्तर देणार आहे. पण ग- शर्यती होणार त्या मैत्रीपूर्णच होणार, पण मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तो त्याच्या गतीच्या जोरावर त्यांना उत्तर झाली होती. म्हणजे काही जण म्हणजे जी बैलाच्या सोबत असतात तर विरोधक टोल करणारे त्यांना कासरं दरे शेणबरे असे म्हणतात. तर ही गोष्ट चुकीची आहे, कारण की आज त्यांच्या मुलाचा बैल पळतोय, तासन तास ते बैल लाईनीला ते बैल धरून असतात, त्या बैलाचा कासरा ते धरून असतात, ते शेणबरे कासरे धरणं येतं, तुझ्या बैलाचे नियोजन करते ना तुझ्या बैलाचा आधार ते येत ते येत म्हणून तुझा बैल पळतोय. कुठेतरी या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. आ- अ, कुठेतरी ना एक अ, आपला जो कठीण काल असतो त्या कठीण कालामध्ये कोणाची तरी साथ हवी असते आणि ती साथ मला माझ्या भावाची मिळाली.
बघा, खूप चांग
कुठेतरी मी आता मथुरचा सांगतो तुम्हाला. मथुर अ, तीन फेऱ्याला तीन फेऱ्याचा देखील बादशाह आहे आणि मुंबईच्या बिंजोडचा पण बादशाह आहे. त्यांनी जसं तीन फेऱ्याचा मैद या, जसं त्यांनी मुंबईचं बिंजोड गाजवलं आहे ना तसं तीन फेऱ्याचं मैदान देखील गाजवलेला बैल आहे. कुठेतरी आपल्याला त्याच्याबद्दल म्हणजे एक प्रेमाची भावना असली पाहिजे मथुरबद्दल, कारण की कुठेतरी त्यांनी आपल्या रायगड ठाण्याचं नाव अ, उ- उंचावरती नेऊन ठेवलेलं आहे कुठेतरी.
नमस्कार मित्रांनो, गाडा मालक बाळा मोरे या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आज एक्सेलकरांचा संन्ज्या गुलाल प्राप्त झालेले आहेत, मालक सुद्धा सोबत आहेत. दादा, कसं काय आजचं नियोजन झालं?
आजचं नियोजन बोलाल तर म्हणजे आमची घरचीच गाडी पळाली. अं, आंबेडेमकरांचा सर्जा आणि एक्सेलकरांचा मैब्या, म्हणजे आमचा भावा भावांचा साज आहे. घरच्या सॉरी पाखऱ्या सर्जा पाखऱ्या त्यांची देखील खूप सुंदर अशी घरची गाडी बोलते. त्या गाडीतला हा पाखऱ्या आणि आपला एक्सेलकरांचा संजय आजच्या बिंजोडच्या गुलालाचे म्हणजे चांगल्याशा बिंजोडच्या गुलालाचे मानकरी ठरले आज.
अं, कारण संजयाचा खूप मैदानामध्ये नाव आहे आणि अं, खूप जबरदस्त ॲक्टिव्ह बैल आहे. अं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नक्कीच अं, बैल पण खूप ॲग्रेसिव्ह आहे, जितका ॲग्रेसिव्ह आहे तितकाच गतीचा बैल आहे. आजपर्यंत म्हणजे जेव्हा जेव्हा मालकाच्या इज्जतीचा प्रश्न आला ना, आज पण जे आपल्याला विरुद्ध गाडी होती, गाडीचं नाव नाही घेत, पण आज पण आपल्याला जी विरुद्ध गाडी होती ना त्यांना आपल्याशी गाडी करायची होती. कुठेतरी आज अं, म्हणजे आमच्या देखील अं, इज्जतीचा प्रश्न होता का आज आम्हाला गाडी ही मारायची होती काही पण करून. माझ्या मित्रांचा पण खूप जणांचा फोन आला का आपल्याला काही करून आज ही गाडी करायची आहे, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. आज बैल एक महिन्यानंतर बैल काढला होता, अड्ड्यात बैल आणला. अं, त्यांनी माझ्या मित्राला फोन केला का मला त्यांच्याशी गाडी खेळायची आहे, तू गाडी जमवून दे. त्यांनी मला फोन केला, बोलतो त्यांना तुमच्याशी गाडी खेळायची आहे, बोलते गा गाडी खेळ त्यांच्याशी. बोललो ठीक आहे चालेल. एक महिन्यानंतर बैल काढला होता. बैला म्हणजे बैल झुपताना पाणी करताना बैलाला एक बोललो का आज मालकाच्या इज्जतीचा प्रश्न आहे तुला, आज काय पण करून तुला गुलाल घ्यायचे आहे. एक महिन्यानंतर आज निघला बैल आणि गुलाल केला आणि तेवढीच सुंदर अशी साथ अं, पाखऱ्याने देखील त्याला दिली आणि विजयाच्या गुलालाचे मानकरी ठरले.
बघा मित्रांनो, खूप आज आनंदाचा क्षण आहे आणि आज संजयने मालकासाठी लढत करून दाखवली आणि गुलाल प्राप्त झाले. दादा, तुमची ओळख सांगा.
अं, माझं नाव मनीष चौधरी, अं, आंबेडेंबा म्हसा. आणि तसेच माझा पार्टनर आहे, म्हणजे बैलाचे दोन मालक आहेत, एक बारक्या शेठ पाटील एक्सल, अं, एक्सलला हा बैल असतो, एक्सलकरांचा संजय म्हणून प्रसिद्ध असलेला हा बैल आहे आणि तो आंबेडेंबेकरांचा स- अं, पाखऱ्या म्हणून प्रसिद्ध बैल आहे.
तर संजयने सुद्धा एक अ, मुंबईमध्ये छाप सोडलेली आहे आणि मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये सुद्धा पळालेला आहे.
नक्कीच अं, मागचा दोन हजार चोवीस पंचवीस संजयच्याच नावावर आलेला आहे. मागच्या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अक्षरशः म्हणजे संजयने धुमाकूळ घातलेला आहे. स- कर्जत तालुक्यामध्ये दहशत होती कुठेतरी एक अं, म्हणजे ह्या सीझनला बैल थोडासा पायाच्या आजारामुळे थोडा ब- बैल बॅक फुटला राहिला होता, त्यामुळं काही जणांनी त्याला कमी समजलं होतं आणि ज्यांनी ज्यांनी कमी समजलं होतं त्यांना आज त्यांनी त्याच्या गतीच्या जोरावर उत्तर दिलं का मी अजून संपलेलो नाहीये आणि मालक देखील माझा संपून देणार नाहीये मला.
बघा मित्रांनो, अ, खूप चांगलं असं दादांनी सांगितलं, कारण अ, कुठेतरी ट्रोल केलं जात आहे आणि ते आज संजयाने करून दाखवलेलं आहे आणि मालकाचं नाव आज खूप वर आणलेलं आहे. दादा काय सांगाल, आजचं शर्यत क्षेत्र काय अ, सांगून जातोय?
नक्की नाही, पण आज म्हणजे आता जे शर्यत क्षेत्र चालू आहे ना, नाही खूप अं, मैत्रीपूर्ण शर्यत क्षेत्र चालू आहे. म्हणजे ज्या काही शर्यती होतात त्या खूप मैत्रीपूर्णच होतात. कुठे काहीतरी म्हणजे कोणत्या तरी याच्यात थोडेफार अं, वाईट गुण असतात, पण ते आपण साईडला ठेवून शर्यती क्षेत्रामध्ये ना मी म्हणजे एक मैत्रीपूर्ण लढती केल्या पाहिजेत. आपलं जे काय आहे ते बाहेरच ठेवून आणि इथे देखील काही आपलं झालं ना तरी तरी हे मैदानातच सोडून जायला पाहिजे. शर्यती क्षेत्र आपण हे मैत्रीपूर्णच करायला पाहिजे.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे, कारण मागील काळामध्ये जो संयमाचा खेळ तोच आज आनंदाचा खेळ होतोय, कारण कुठेतरी लोक ट्रोल करत असतात आणि त्याला संजयाने उत्तर सुद्धा दिलेलं आहे.
नक्कीच दोन हजार चोवीस पंचवीस माझ्या संजयने गाजवला, पण मी कधी उरलून गेलो नाही का माझा बैल एक नंबरामध्ये पळत होता. मला माहित होतं आज बैल एक नंबरात पळतोय, पुढं कधीतरी आपला बैल कमी होईल. कधी म्हणजे ज्या टायमाला माझा बैल एक नंबरात पळत होता तेव्हा कोणाशी म्हणजे एक शब्द पण कसं काय व- वर चढून बोललो नाही का मा- कोणी पायरा मागितला का तुझा बैल माझ्या बैलाला पुरणार नाही असं तसं हे ते. पण आता जेव्हा माझा बैल कमी झाला ना, ज्या या सीझनच्या चालू सीझनला बैल माझा थोडा कमी झाला, ज्यांच्याकडे बैल मागितले त्यांनी कोणी बैल दिला नाही. मागच्या वर्षी माझा बैल एक नंबरात पळत होता, त्या कर्जतमधल्या बऱ्याच बैलांना मी माझा म्हणजे एक नंबरातला पळणारा बैल दिला, पण आता मला त्यांनी फेऱ्या फेऱ्याला सुद्धा बैल दिला नाही. बऱ्याच जणांनी मला फेऱ्याला सुद्धा बैल दिला नाही, पण आता परत अं, संजयने गती लावलेली आहे. ज्यांनी ज्यांनी मला पैऱ्यासाठी नाकारला ना त्यांना प्रत्येकाला ह्यो त्याच्या गतीच्या जोरावर आता उत्तर देणार आहे. पण ग- शर्यती होणार त्या मैत्रीपूर्णच होणार, पण मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तो त्याच्या गतीच्या जोरावर त्यांना उत्तर देणार.
बघा, संयमाचा जो खेळ आहे तो दादांनी करून दाखवला आहे आणि ज्यांनी ज्यांनी त्यांना ड- मागील काळामध्ये अ, बैल दिला नाही त्यांना शंभर टक्के संजय उत्तर देणार. अ, आणि आज अ, पैऱ्यामध्ये पाखऱ्याचे मालकसुद्धा आहेत आपल्यासोबत, त्यांना सुद्धा विचारूया. दादा काय सांगाल?
म्हणे सांगा ये ना, तू तू सांग इकडे.
अ, बघा मित्रांनो, आज अ, पाखऱ्यासुद्धा खूप चांगला असा गुलाल प्राप्त झालेला आहे. अ, आणि संजय आणि पाखऱ्या येवन जोडी पळाली. दादा काय सांगाल पाखऱ्याबद्दल?
संजय आणि पाखऱ्या येवन जोडी पळण्याच्या आधी सर्जा आणि पाखऱ्या ही आमची येवन जोडी पळत होती. मागच्या दोन हजार पंचवीस च्या सालामध्ये सलग सलग एक पन्नास गुलालाच्या मानकरी ठरलेली गाडी घरची गाडी आहे सर्जा आणि पाखऱ्या. का काही कारणास्तव आज सर्जा मैदानात आला नाही, थोडीशी दुखापत असल्यामुळे, पण सर्जा आणि पाखऱ्या येवन जोडी पळते, सलग पन्नास गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. आणि त्याचे मालक सर्जा पाखरे बैलाचे मालक गजानन शेठ.
बघा आज अ, गजानन शेठ सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, दादा तुमची ओळख सांगा.
गजानन सीताराम चौधरी.
आज अ, तुम्ही सुद्धा टॉपमध्ये खेळता, कारण पाखऱ्या बैल सुद्धा तुमचं आज नाव करत आहे. काय सांगाल पाखऱ्याबद्दल?
ते दोन्ही सर्जा आणि पाखऱ्या दोन्ही टॉपमध्येच पलत होतं. स- प- कमीत कमी पन्नास चाळीस पन्नास गाड्या त्यांच्या झाल्या झालेल्या आहेत. आता पैरं करून पलतात ते.
अ, कसा वाटतो आजचा आनंद मैदानामधला?
व्यवस्थित व्यवस्थित.
अ, आज मुलं सुद्धा खूप सोबत आहेत तुमच्या आणि बैल सुद्धा खूप मस्त मस्ती करत असतोय. काय सांगाल बैलाबद्दल?
म, बै बैल मांडायला त- त्रास देतो, एकदा सुटला तर बरोबर गा गाडी घेऊन येतो.
कार्यक्रम करूनच दाखवतो.
हां, दाखवतो.
अ, बघा, खूप चांगलं असं दा बाबांनी सांगितलंय आणि अ, दादांना सुद्धा विचारा. दादा, श- शांतता, संयम आणि कार्यक्रम आता संजयने नक्कीच करून दाखवला.
नक्कीच, म्हणजे या येणाऱ्या कालामध्ये शांतता, संयम आणि कार्यक्रम याच्याच बलावरती माझा संजय गुलाल करणार आहे. आता देखील सलगचा हा पाचवा गुलाल आहे माझ्या संजयाचा. शांतता, संयम आणि कार्यक्रम करून दाखवलेला आहे बैलाने.
अ, आज सर्व सहकारी तुमच्या सोबत आहेत आणि खूप चांगले असे सहकार्य करत असतात.
नक्कीच.
सुट्टी मेकर, गाडा, त्यानंतर तुमचा ड्रायव्हर यांचा सुद्धा खूप अ, मोलाचा वाटा असतोय.
नक्कीच नक्कीच, या सर्व पोरांचा मोलाचा वाटतंय. आता संजय परत पुन्हा सारखा पुन्हा पालायला लागले, तर ह्या सर्व पोरांमुळे पालायला लागले. म्हणजे खास मला साथ असते तर या सर्व पोरांची मला साथ असते. म्हणजे आज ही सर्व पोरं माझ्यासोबत आहेत ना, म्हणून माझा बैल पळतोय. आज कुठेतरी म्हणजे कुठलंही क्षेत्र असू दे, मित्राशिवाय पर्याय नाही. कोणी किती बोलला तरी मी माझा एकटा बैल बोलतो, एकटा बैल कोणाचा कोणी बोलू शकत नाही. कुठेतरी या असल्या पोरांची साथ हवी असते, या पोरांच्या साथीमुळेच बैल पडत असतात. आणि कुठेतरी मध्ये एक गोष्ट झाली होती, म्हणजे काही जण म्हणजे जी बैलाच्या सोबत असतात तर विरोधक टोल करणारे त्यांना कासरं धरे शेणभरे असे म्हणतात. तर ही गोष्ट चुकीची आहे, कारण की आज त्यांच्या मुलाचा बैल पळतोय, तासन तास ते बैल लाईनीला ते बैल धरून असतात, त्या बैलाचा कासरा ते धरून असतात, ते शेणभरे कासरे धरणं येतं, तुझ्या बैलाचे नियोजन करते ना, तुझ्या बैलाचा आधार ते येत ते येत म्हणून तुझा बैल पळतोय. कुठेतरी या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. जे लोक ट्रोल करतात ना सोबतच्या पोरांना, त्या गोष्टी कुठेतरी थांबवल्याच पाहिजेत.
आणि
की जे माझ्या बैलाच्या सोबत असतात ना, म्हणजे बैल धरायला वगैरे काही असू दे, ते माझ्या बैलाचे अर्धे मालक आहेत. मी असंच समजतो की बैलाचे मालक आहेत. आज ना उद्या हे बैलगाडी क्षेत्र संपणारच आहे. संपणारे म्हणजे आज ना उद्या म्हणजे आपण जो क्षेत्र करतोय, आज ना उद्या कुठेतरी आपलं म्हणजे आपला बैल थांबणारच आहे, दुसरा बैल येणार आहे किंवा आपलं क्षेत्र संपणार आहे. पण हे मित्र जाणार नाही, मित्र आपल्या सोबत आहेत, मित्र सोबत घेऊन चला. आणि कुठलाही क्षेत्र असू दे त्यामध्ये मित्राशिवाय पर्याय नाही. या गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवल्याच पाहिजेत.
अ, दादा, खूप चांगला असं तुम्ही अ, सांगितलं आणि चांगला असा अनुभव सुद्धा सांगितला, कारण मित्र परिवार असला तरच शरीरक्षेत्र टिकतोय.
नक्कीच अनुभव सांगतो ना, तर या बैलगाडी क्षेत्रामध्ये मला जास्त काही वर्ष झाली नाही. हा बैल घेऊन मी तीन वर्ष झाली, दोन वर्ष टॉपमध्ये खेळलो. या वर्षाला बैल थोडा बॅक फुटला आला, पण त्यानंतर मला समजलं खरं बैलगाडी क्षेत्र काय येते. म्हणजे ज्यांना मागच्या वर्षी मी आता सरळ भाषा सांगतो, मी ज्यांच्या उपकार केले होते, माझा नंदी जो मी ज्यांच्या उपकार केले होते त्यांनी मला फिरायला देखील आज नंदी फिरायला देखील दिला नाही. असे चार पाच जण आहेत, त्यांना मी म्हणजे रात त्यांनी आदल्या रात्री मला फोन करून मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना बैल दिलेला आहे. माझा बैल हाकलायचा नव्हता तरी पण मी त्यांना बैल दिलेला आहे आणि त्यांनी मला आज फेऱ्याला सुद्धा बैल दिला नाही. कुठेतरी माझ्या मित्राची म्हणजे माझ्या भावाची मला साथ होती, तर त्याचं त्यांनी पाखऱ्या मला आज माझे म्हणजे कंटिन्यू पाखऱ्याने हा पळतोय. म्हणजे कुठेतरी ना एक आपला जो कठीण काल असतो त्या कठीण कालामध्ये कोणाची तरी साथ हवी असते आणि ती साथ मला माझ्या भावाची मिळाली.
बघा, खूप चांगला असं दादाने सांगितलं आणि सुप्रसिद्ध गाडा मालक आणि त्यांच्या तोंडून ऐकायला खूप चांगलं असं वाटतंय आणि चांगलाच असं संयमाचा खेळसुद्धा ते खेळून दाखवतात. पण कुठेतरी बैल बॅकफुटला गेल्यानंतर जे लोक ट्रोल करण्याचे जे शय क्षमता असते ती नक्कीच त्यांनी सांगितलेली आहे का ते करू नये, कारण एक ना एक दिवस बैल महादेवाचा नंदी उजेडात येतोच.
नक्कीच एक ना एक दिवस बैल महादेवाचा नंदी उजाडात येतोच. आज देखील आम्हाला कमी समजलं होतं, या माझ्या संजयला कमी समजलं होतं. तो नवीन नौका खेळाडू आहे, म्हणजे बिनजोडच्या क्षेत्रामध्ये तो नवीन आहे पाखऱ्या, त्याला बघून त्यांनी गाडी आमच्यावरती जमवली. त्यांनी म्हणजे त्याला एक हलक्यात घेऊन गाडी जमवली होती, पण त्यांनी आज पण करून दाखवलं की आपल्या वेगाच्या जोरावर आपण काय करून देऊ शकतो ते.
अ, दादा जाता आता एक प्रश्न विचारतो. आज जे शर्यत क्षेत्रामध्ये जे लोक बोलतात मी शहनशाह मी बादशाह, छाती ठोकून गाड्यावर उभा राहतात, अ, काय सांगाल?
नाही, नक्कीच या गोष्टी आहेत ना कुठेतरी. मी जो शहनशाह बोलतो, बादशाह बोलतो, कधी ना कधी तो बादशाह शहनशाह खाली उतरणारच आहे. आज मला देखील अनुभव आलेला आहे. जेव्हा जेव्हा बैल एक नंबरामध्ये पळत असतो ना तेव्हा आपल्याला स्वतःला आपण बादशाह शहनशाह वाटतो, पण कुठेतरी एक काल येतो आपला का त्या कालात आपला बैल बॅकफुटला असतो. त्या टायमाला आपल्याला कोणी विचारत नाही, तू बादशाह असो शहनशाह असो, तेव्हा तुला कोणी विचारणार नाही. तेव्हा जर तुझे ते सोबत मित्र असतात, तू जर तू त्यांना धरून ठेवलं असशील ना तर तेव्हा तेच कामी येतात. बाकी तू बादशाह शहनशाह तू तुझा स्वतःचा भ्रम झाला. बादशाह शहनशाह या बैलगाडी क्षेत्रामध्ये बादशाह शहनशाह कोणीच टिकला नाही ना टिकणारी देखील नाही.
अ, दादा अजून एक प्रश्न जाता आता मुंबईमध्ये आता जी येवन जोडी अ, पळते अ, सैराट आणि भुंगा, खूप चांगला असा मुंबईमध्ये नाव गाजतंय, अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आज म्हणजे भुंगा आणि सैराट ही जोडी पलते, म्हणजे अपराजित जोडी पलते. त्या गाडीला खूप म्हणजे खूप जास्ती वेग आहे. आज याच्या आधी महबूब आणि मथुर पळत होता, त्याच्यानंतर आता भुंगा आणि सैराट पळतोय, याच्यानंतर अजून कोणतीही गाडी पळेल. पण त्या टायमाला त्याचे जे समर्थक आहेत, मालक मालकांच्या जागी बरोबर आहेत, पण जे काही समर्थक आहेत त्यांच्यामुळे कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये या बैलगाडी क्षेत्राला डाग लागता कामा नये. मालक मालकांच्या जागी बरोबर असतात, फक्त जे म्हणजे जे काही फॅन्स असतात ते त्यांच्या मनापासून करतात, पण कुठेतरी संयमाने आणि सर्व काही गोष्टी बघून करायला पाहिजेत की म्हणजे तू मी एका बैलाचा फॅन आहे, तू एका बैलाचा फॅन आहे, तर आपल्या आपल्या आपसात वाद व्हायला नाही पाहिजेत. जे काय आहे ते आणि मैदानातलं मैदानातच ठेवलं पाहिजे मेन म्हणजे. आणि ती गाडी बोलाल तर म्हणजे मुंबईची अपरिचितच जोडी आहे ना. जसं त्यांचं मुंबईमध्ये वर्चस्व आहे ना, तसेच भुंगा झाला, आपला मथुर झाला, यांचं तीन फेऱ्याला म्हणजे घाटावरच्या बैलगाडी क्षेत्रात देखील त्यांचं तेवढं वर्चस्व आहे. कुठेतरी मी आता मथुरचा सांगतो तुम्हाला, मथुर तीन फेऱ्याला तीन फेऱ्याचा देखील बादशाह आहे आणि मुंबईच्या बिंजोडचा पण बादशाह आहे. त्यांनी जसं तीन फेऱ्याचा मैद जसं त्यांनी मुंबईचं बिंजोड गाजवलं आहे ना, तसं तीन फेऱ्याचं मैदान देखील गाजवलेला बैल आहे. कुठेतरी आपल्याला त्याच्याबद्दल म्हणजे एक प्रेमाची भावना असली पाहिजे मथुरबद्दल, कारण की कुठेतरी त्यांनी आपल्या रायगड ठाण्याचं नाव उंचावरती नेऊन ठेवलेलं आहे. कुठेतरी म्हणजे ज्या तीन फेऱ्याच्या क्षेत्रामध्ये लोकांना खूप वर्ष लागतात एक नंबर करायला, तिथं आपला मथुर, आपला मथुर, आपला जो मु- महाराष्ट्राचा मुंबईचा मथुर आहे तो घाटावरती जाऊन कुठेतरी एक नंबर करतो आणि कुठेतरी त्याने आपल्या ठाण्याचं नाव केलं आहे ना.
मथुर.
मुंबईच्या बिंजोडी बिंजोड क्षेत्रातला वाघ तिथे एक नंबर करतो म्हणजे कुठेतरी आपल्याला देखील गर्वाची गोष्ट आहे ती.
नक्कीच दादा, खूप चांगला असं सांगितलं. सुप्रसिद्ध गाडा मालक म्हणून तुम्ही सुद्धा खूप छान आज अनुभव सांगितला आणि दुसऱ्याच्या नंदीवर जर आपण प्रेम केलं तर नक्कीच आपला नंदी, महादेवाचा नंदी टॉपमध्ये येतोय आणि अं, पुढील नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि आजच्या गुलाल प्राप्तासाठी सुद्धा शुभेच्छा देतोय.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं पण खूप खूप धन्यवाद. आमच्यासारख्या गाड्या मालकांचं तुम्ही अं, म्हणजे जे काही मुलाखत घेता लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवता, आमच्या भावना आमचं विचार जे लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवता, तुमचं देखील खूप खूप धन्यवाद दादा.
अं, ठीक आहे, धन्यवाद दादा. अं, धन्यवाद.
ठीक आहे, चला.